नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अनेक पत्रकार या ठिकाणी सामान्य माणसांचा आवाज हा जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम ही मीडियाच्या माध्यमातून करत असतात, त्यांचंही या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत. तसेच या कार्यक्रमासाठी आमचे सहकारी मित्र मुकुंदराव सोनटक्के या ठिकाणी तळमळीने बोलले. तसेच या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य अनिलरावजी खवाळ, तसेच या ठिकाणी शिवाजीराजे ननवरे व उपस्थित सर्व चळवळीतील या ठिकाणी भगवानाबा गोरखे, उपस्थित सर्वच नेते मंडळी, मित्रांनो, ह्याच पद्धतीने सुनील भाऊने आवाज टाकला आणि सर्व जाती धर्मातील फुले शाहू आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते आज या आंदोलनाला त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, बाबासाहेबांचा खरा विचार तर बहुजन समाज पार्टीने या देशामध्ये मांडला आणि तो सामान्य माणसापर्यंत गेला. सत्ता येते जाते. उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये जिथं भाजप सांगतं रामाचा जन्म झाला, त्या राज्यामध्ये बहिणजींनी चार वेळा मुख्यमंत्री म्हणून पद भूषवलं आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये फार मोठी साखर कारखानदारी असताना शेतकरी म्हणतो आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, परंतु या देशामध्ये एकमेव राज्य आहे की ते उत्तर प्रदेश. आणि ज्या ज्या वेळेस बहीण मुख्यमंत्री होतीये मुख्यमंत्री होत्या त्या ते वेळेस या जगामध्ये सगळ्यात एक नंबरचा उसाला बाजार बहीण मायावतींनी दिला, परंतु शेतकऱ्यांना आजही जाग यायला तयार नाही. आणि म्हणून आज बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून का होईना आज समाजाला एकत्र करण्याचं काम आमच्या सुनील भावने आणि त्यांच्या सर्व मित्रांनी, जावळे असतील, भीमराव असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी केलं. आमचे सलीम भाई असतील.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज Shrigonda तालुक्याच्या वतीनं, बहुजन समाज पार्टीच्या वतीनं परभणीमध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भात धरणे आंदोलनाची धरणे आंदोलन आयोजित करण्यात करण्यात आलेलं आहे. या सूर्यवंशीची जी पोलीस प्रशासनाकडून जी हत्या झालेली आहे त्या हत्येच्या निषेधार्थ आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेना अहमदनगर जिल्हा, Shrigonda तालुका यांच्या वतीनं या घटनेचा जाहीर असा निषेध करतो. आणि आज जे बहुजन समाज पार्टीच्या वतीनं अध्यक्ष सुनीलजी ओहोळ साहेब यांनी जे धरणे आंदोलनाचं आयोजन केलं आणि जी घटना घडली परभणीची, त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि भाजप नेते गृहमंत्री अमित शहा यांनी जे बाबासाहेबांच्या संदर्भात अपमानकारक उद्गार काढले त्यांचाही आम्ही या ठिकाणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो आणि थांबतो. जय भीम.
ठिकाणी जी परवा दोन चार दिवसापूर्वी जी परभणीमध्ये घटना घडलेली आहे त्या संदर्भामध्ये आपण धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घ्यावा, त्या संदर्भामध्ये या ठिकाणी बैठक झालेली. त्या निमित्तानं आज वीस तारखेला हा धरणे आंदोलन घेण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. उपस्थित ह्या धरणे आंदोलनासाठी असणारे अहमदनगर जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य माजी सदस्य सन्माननीय आरोग्य पवार साहेब ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे अध्यक्ष सुनीलजी ओहोळ साहेब, सन्माननीय भगवानजी रावजी घोडके, सन्माननीय कांतीलालजी कोकाटे, आमचे मार्गदर्शक सुनंदी सोनटक्के, या ठिकाणी पत्रकार अमरजी घोडके, सन्माननीय नंदन चंदनजी घोडके, उपस्थित असणारे सर्वच प्रमुख कार्यकर्ते, या ठिकाणी बरेच श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. गर्दी साहेब कमी असू द्या, गर्दी जरी कमी असली तरी या ठिकाणी बसणारे सगळे दर्दी माणसं आहेत, हे आपण आवर्जून या ठिकाणी सांगू पाहिजे. कारण जी घटना घडलेली आहे सोळा डिसेंबरला ही घटना घडली, घटना घडली की या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये आंबेडकर विचारवादी आणि सर्व कार्यकर्त्यांनी जो आंदोलन केलं होतं, जो मोर्चा काढला होता, त्या मोर्चाची रूपरेषा या ठिकाणी मी सांगतो की ज्या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये संविधानात प्रतिमाची ज्या माथे फिरून या ठिकाणी विटंबना केली आणि माथे फिरून विटंबना केल्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सर्व जाती धर्मातील सर्व आंबेडकर विचार फुले शाहू विचाराचे कार्यकर्ते एकत्र आले. कलेक्टर ऑफिसवरती या ठिकाणी मोर्चा नेण्याचा मोर्चा नेला. त्या मोर्चामध्ये जे त्या ठिकाणी सनदशीर मार्गाने कायदेशीर मार्गाने हा मोर्चा परभणी जिल्ह्यामध्ये नेला होता. नेत असताना या ठिकाणी एक चुकीच्या पद्धतीनं या मोर्चाला हिंसक वळण देण्याचं काही प्रवृत्ती या ठिकाणी मध्ये घुसली. त्यामध्ये काम करीत असताना अनेक जाती धर्माचे माणसं, अनेक आंबेडकरी फुले शाहू विचाराचे कार्यकर्ते त्या मोर्चामध्ये सामील झाले होते. त्याच मोर्चामध्ये एक लॉ शिकणारा म्हणजे कायदेशीर सनद मार्गाने कायदेशीर लॉ शिकणारा एक विद्यार्थी तरुण त्या मोर्चामध्ये या ठिकाणी सामील झाला. त्याला हे खटकत होतं, त्याला हे जाणवत होतं की या देशामध्ये जे चाललेले चळवळ, या देशामध्ये चाललेले जे संविधान आहे, हे संविधान ह्या ठिकाणी तोडवण्याचं, जोडण्याचं, मोडण्याचं काम जे करतात त्याला जोडलं पाहिजे, त्या संविधान टिकलं पाहिजे. ह्या हेतून हा सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी पुढे गेला.
आले त्यांचं मी स्वागत करतो. वनराव साहेब आणि आपल्या श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे काय नाव साहेब, अरुण पवार हे पोलीस कॉन्स्टेबल या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आपल्या महिलांच्या वतीने या ठिकाणी निवेदन, भगवानराव तुम्ही पुढे या, सगळे पुढे या, त्यांच्या वतीने हे निवेदन आपल्याला नंदकुमार ससाने द्यायचंय. ते तहसीलदार साहेब, आपले नायब तहसीलदार आणि पवार साहेबांनी स्वीकारावा अशा प्रकारची त्यांना या ठिकाणी मी विनंती करतो. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, संत सम्राट रोहिदास महाराजांचा, सावित्री देवी फुल्यांचा, माता रमाईचा, राजमाता जिजाऊंचा.
सर्वांना विनंती, दोन मिनिटं श्रद्धांजली चालू होत आहे.
जय महाराज.
Okay, thank you very much.
पाणी कुठे मग आपण लागल.
आता हे पाच लागेल माय होय, पाच लागेल होय, एकच वादा त्याला मी भेट नाही होय.